नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांचा अखेर विजय. न्यायालयाचा पेन्शनधारकांच्या बाजूने ऐतिहासिक निकाल. पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश. पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. उच्च न्यायालयात काही निवृत्तीवेतनधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकांच्या बाजूने एक ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. याचिकेत 15 वर्ष पेन्शनच्या कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया ही अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली असून 11 वर्ष 3 महिन्यानंतरची कम्युटेशनची वसुली तत्काळ प्रभावाने थांबवण्याचे आदेशही शासनाला दिले आहे. न्यायालयाचा निर्णय आणि दिल्या सरकारला सूचना. 11 वर्ष 3 महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कम्युटेशनची कपात थांबवण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहे. सर्व जिल्हा कोषागारे, लेखाधिकार, DT and AOs आणि CRTच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना 31 ऑक्टोबर 2024पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशाची तत्काल अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहे. यामुळे आता कोणत्याही पेन्शनधारकाला आता निर्णयानुसार अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही. न्यायालयाच्या निर्णयामुळे पेन्शनधारकांना कोणते फायदे होणार, चला तर पाहूया. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहेत, ज्यामध्ये मासिक पेन्शनमधील कपात संपुष्टात येईल, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिरताही वाढेल. या व्यतिरिक्त अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्यामुळे पूर्ण पेन्शन मिळणार आहे.